नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी माहिती सांगणार आहे की बघा, आपण स्वामींचे भक्त आहोत, आपल्याला स्वामींच्या नामस्मरणाची गोडी लागलेली असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत असतो, पण अगदी श्री स्वामी समर्थ म्हणजे काय, ह्या म्हणजे जे श्री स्वामी समर्थ मंत्र आहे त्या मंत्राचा नेमका अर्थ काय आहे आणि आपण का म्हणतो या संदर्भातलीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचा नेमका अर्थ काय आहे बघा. तर बघा, क्षणाक्षरी हा स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांड गस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः, श्री गुरुचरित्र हे ज्या प्रकारे क्षणाक्षरी तारक मंत्र आहेत त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राने बघा, या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अज अजवाचक संधन केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते असा आमचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेणे, त्यायोगे आत्मचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा मतितार्थ खालीलप्रमाणे आहे. बघा, आपण बघूया आता काय आहे. तर श्री श्री म्हणजे काय? स्वय श्रीपादा विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी स्वामी म्हणजे काय? स्वाहा आणि मी. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे स्वा म्हणजे. आणि मी म्हणजे अज्ञान, अहभाव, रिपू, गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा. बघा, समर्थ समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा.
असा आहे बघा, आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा आपण अखंड जप करतो, पण त्या जपाच्या मागे काय रहस्य आहे, काय अर्थ आहे हे आपण समजून घेत नाही. कारण आपण जप करत असतो पण त्याचा आपल्याला अर्थ माहीत नसतो. जर आपल्याला त्याचा अर्थ, परिणाम हे जर माहीत असतं तर आपण नक्कीच अजून मनापासून ती सेवा करायला लागतो. तर बघा, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ जरी नामस्मरण केलं ना तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातली सगळी काही दुःख मार्गी लागतात, अडचणी मार्गी लागतात आणि तुमचं आयुष्य सुखी, समृद्धी आणि पूर्ण भरभराटीने भरून जातं. बघा, पितरांची सेवा सर्वश्रेष्ठ पुण्यदायी सेवा कोणती आहे? आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा ती सर्वश्रेष्ठ पुण्यदानी पुण्यदायी केव्हा असते? तर प्रखर दोष फक्त भागवत ग्रंथ सेवेनेच पूर्णपणे कमी होऊ शकतात. हे वास्तव आहे. देवसुद्धा काही करू शकत नाही. पितर दोषांवरचा शेवटचा उपाय म्हणजे भा म्हणजेच काय? भागवत वाचन. पितरांच्या आशीर्वादाशिवाय कुठलीही ईश्वरीय सेवा किंवा स्वामी समर्थ सेवा फलद्रूप होऊ शकतच नाही. पितर हे सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्या पुढे देवसुद्धा काही करू शकत नाही. त्यांचा कोप असेल किंवा ते असंतुष्ट असतील तर श्री देवसुद्धा कितीही सेवा केली तरीही कृपा करू शकतच नाहीत. म्हणूनच श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली सांगतात की दररोज आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम नित्यसेवा ग्रंथातील पितरांची सेवा करावी. पितर स्तोत्र व पितृसूक्त वाचन, नंतर हातपाय धुवून मगच ईश्वरीय देव सेवा स्वामी सेवा करावी. सर्वप्रथम पितर मग पितर मग कुलस्वामिनी देवी खंडोबा व मग स्वामी सेवा असा ते सेवेचा क्रम असतो. तर बघा, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्या हितगुजामध्ये नेहमी सांगत असतात की रोज सकाळी आपण देवसेवे अगोदर पितरांची सेवा करून जर घराबाहेर पडलो तर सहसा सर्व कामे यशस्वी होतात. कुठूनही अपयश येत नाही. हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यात यश होते, यश येतेच. स्वामींच्या नित्यसेवेसारखाही पितर सेवा आपल्या नित्याचा अखंड भाग असावा. पित्याशी प्रेमाचे संबंध निर्माण होतात. घरात शांती, समाधान, समृद्ध, आनंदी वातावरण राहते. नित्यसेवा या प्रासादिक ग्रंथात पितरांची सेवा रोज शास्त्रशुद्ध व अगदी सुलभ सुटसुटीतपणे कशी करावी हे गुरुमाऊलींनीच लिहून दिलेले आहे. जर एकादशीस या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे एक पारायण केले तर अघोर पितरांनाही मोक्षमुक्ती मिळते. त्यांना सद्गती मिळून त्यांचा फार फार मोठा आशीर्वाद मिळतो. ते प्रसन्न संतुष्ट होतात. केलेली स्वामी सेवा व इतर स्तोत्र मंत्र ग्रंथ सेवेचे फळ त्वरित मिळतेच. बघा, पितर जेव्हा म्हणजे आपण स्वामींची खूप सेवा करतो पण आपल्या मागे जर पितरांचा खूप त्रास असेल तर आपल्या आयुष्यातली कुठलीच कामं पूर्ण होत नाहीत. अगदी स्वामींची जरी तुम्ही सेवा केली आणि जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातल्या कधीच अडचणी दूर होत नाहीत. त्याच्या अगोदर तुम्हाला जर पितरांची सेवा करावी लागेल, त्याच्यानंतर तुमची जी कुलस्वामिनी आहे, कुलदैवत आहे त्यांची सेवा करावी लागेल आणि नंतरच मग तुम्हाला स्वामींची सेवेला म्हणजेच नित्यसेवेला सुरुवात करावी लागेल. असा हा आपल्या नित्यसेवेचा दिनक्रम असतो आणि हा तुम्ही केल्याशिवाय कधीही म्हणजे कधीच सफल होऊ शकत नाहीत किंवा तुम्हाला त्या सेवेचं कधीच फळ मिळू शकत नाही. असा हा दिनक्रम जर तुम्ही रोज केला तर तुमच्या आयुष्यामधल्या कुठल्याच अडचणी तुम्हाला राहणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही सुख, समृद्धी आणि आनंद, भरभराटून आनंद आहे, समाधान आहे, ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात बघा, आता प्रारब्ध प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. कुणाचे वाईट कर्म असतात, कुणाचे चांगले कर्म असतात, कुणाचे चांगले प्रारब्ध असतात, कुणाचे वाईट प्रारब्ध असतात. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसारच त्याला त्याचं फळ मिळत असतं बघा. तर प्रारब्ध हे सहसा कुणालाच टळलेलं नाहीये. तर केलेली कर्मे ही केव्हा ना केव्हा भोगावीच लागतात आपल्याला, ती भोगल्याशिवाय त्यातून सुटका नाही. म्हणूनच उगाच असं झालं तसं झालं असं करायला हवं होतं आपण, मग असं झालं असतं तर, असं सगळं सगळं आपण विसरून जायचं, कारण जे झालं ते तसंच होणार होतं, तेच आपलं पूर्वीचं केलेलं कर्म आहे. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्णाने वसुदेव देवकीची कारागृहातून सुटका केली तेव्हा देवकी त्याला म्हणाले, हे कृष्णा, अरे तू स्वतः साक्षात परमेश्वराचं रूप आहेस ना, तर मग तू कधीच कंसाचा वध करू शकत होतास. तर मग कंसाला मारून आमची त्याच्या कैदेतून सुटका करायला तू चौदा वर्ष का थांबलास? यावर श्रीकृष्ण म्हणाले, माते, गेल्या जन्मात तू मला चौदा वर्ष वनवासात का बरं पाठवलं होतंस? श्रीकृष्णाचं उत्तर ऐकून देवकीला धक्काच बसला. देवकी म्हणाली, मी? अरे मी कधी तुला चौदा वर्ष वनवासात पाठवलं होतं? हे काय बोलतो आहेस तो? त्यावर कृष्ण भगवान म्हणाले, माते, ही घटना गत जन्मातली असल्यामुळे आता तुला त्यातलं काहीच आठवत नाही, पण गेल्या जन्मात तू कैकई होतीस आणि तूच मला चौदा वर्षांसाठी वनवासात पाठवलं होतंस. हे ऐकून देवकीला पुनश्च दुसरा धक्का बसला आणि तिने आश्चर्याने विचारलं, कृष्णा, अरे मी गेल्या जन्मातली कैकई, तर मग या जन्मातली कौशल्या कोण? यावर श्रीकृष्ण हसून म्हणाले हसून म्हणले हसून वदले, माता यशोदा म्हणजे गेल्या जन्मीची कौशल्या होय, जिला गेल्या जन्मात माझी आई असूनही चौदा वर्ष पुत्र प्रेमाला पारखं व्हावं लागलं होतं. तेच प्रेम तिला माझी माता म्हणून या जन्मी लाभलं आणि तुला पुत्र प्रेमाला पारखं व्हावं लागलं. माते, प्रत्येकाला आपल्या पूर्वजन्मीच्या कर्माची फळं ही भोगावीच लागतात, त्यातून देव देवतांचीही सुटका होत नाही. मग विचार करा, आपले काय का वाईट वाटून घ्यावं? अहो, जे भोग आहे ते भोगून संपवावेच लागतात.
कारण त्याशिवाय सुटका नाही. गतजन्माची पापे ती येती भोगरूपे आणि ती पापे भोगूनच संपवावी लागतात, त्याला इलाज नाही. तर बघा, प्रारब्ध कुणाला चुकलेलं नाहीये, अगदी देवाला सुद्धा प्रारब्ध चुकलेलं नाही. आपण तर मनुष्य आहोत, मग आपल्याला कसं काय प्रारब्ध चुकेल बरं? म्हणून श्रीकृष्ण भगवान भगवान श्रीकृष्ण सांगतात, स्वामी समर्थ महाराज सांगतात, जेवढे काही देवदेवता आहेत त्यांनी आपल्या सगळ्या मनुष्य लोकांना हे सांगितलेलं आहे की आयुष्यात आल्याच्या तुम्ही जेव्हा जन्माला येता तेव्हा अनंत काळाचे जे अनंत जन्माचे जे काही कर्म आहेत ते तुम्ही घेऊन येत असता, मग ते पापाची असोत किंवा पुण्याची असोत. पण मागच्या जन्मी जर तुम्ही काही चांगलं कर्म केलेलं असेल तर या जन्मामध्ये नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळतं आणि ह्या जन्मात तुम्ही चांगलं केलं तर पुढचे जन्म तुमचे नक्कीच चांगले जाणार आहेत. पण आपल्याला माहिती नाही की ह्या अगोदर काय झालेलं आहे किंवा पुढेही काय होणार आहे. पण जो वर्तमानात आपण आपला जन्म जगतो त्या जन्मात आपण आपल्या हातून कधीही कोणाचं वाईट केलेलं वाईट करू नये किंवा कोणाचं वाईट चिंतूही नये आणि वाईट बोलूही नये कोणाविषयी. आपल्या मनात सतत सत्कर्म असावेत, सद्विचार असावेत आणि दुसऱ्यांविषयी चांगली भावना असावी, तरच देव आपल्याला प्राप्ती देतो. आपण देवापर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचतो आणि आपल्याला सद्गती सद्गतीचा मार्ग मिळतो. तुम्ही जेव्हा स्वामींच्या सेवेत येता ना तेव्हा तुम्हाला खरंच अध्यात्माची ओढ लागते आणि अध्यात्म म्हणजे काय असतं हे तुम्हाला स्वामी सेवेच्या मार्गात आल्याशिवाय कळत नाही. मग आपल्याला कुठल्याच गोष्टीचा मोह, मत्सर, लोभ राहत नाही. मग आपला मीपणा पूर्ण शून्य होऊन जातो, अहंकार शून्य होऊन जातो आणि तेव्हाच आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होते. तर असं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जप करता, त्यांच्या अर्थही तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. तुम्ही कुठलीही सेवा करता पण त्या सेवेचा नेमकं काय परिणाम होतो, आपण ही सेवा का करतो हे आपल्याला माहिती पाहिजे, तरच त्या सेवा आपण मनापासून करतो आणि एकदम श्रद्धेने आणि विश्वासाने करत असतो. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.